घोडबंदर भागात पॉड टॅक्सीची सेवा उपलब्ध करून दिली जाणार आहे. शुक्रवारी ठाणे पालिकेच्या अरविंद पेंडसे सभागृहात या संदर्भातील प्रकल्पाचं सादरीकरण केलं जाणार आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्यासमोर याचं सादरीकरण करण्यात आलंय. प्रायोगिक तत्वावर हा प्रकल्प राबवला जाणार असल्याची माहिती सरनाईक यांनी दिली आहे. मीरा भाईंदर पालिका हद्दीतही हा प्रकल्प राबवला जाणार आहे. यामुळे प्रवाशांची वाहतूक कोंडीतून सुटका होण्याबरोबरच वेळेची बचतही होणार असल्याचा दावा प्रताप सरनाईक यांनी केलाय. ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून ओवळा मजिवडा विधानसभा मतदारसंघातील कामांचा आढावा प्रताप सरनाईक यांनी घेतलाय. यावेळी पॉड टॅक्सीचं सादरीकरण करण्यात आलं. मुख्य मेट्रो आणि अंतर्गत मेट्रोचं शेवटचं स्टेशन हे घोडबंदर भागात येतं, मात्र तिथपर्यंत पोहोचण्यासाठी पॉड टॅक्सीचा पर्याय पुढे आलाय. रोपवेप्रमाणे ही टॅक्सी चालवली जाणार आहे. पावसाळ्यात या भागात पाणी साचून होणाऱ्या कोंडीमुळे यातून सुटका होणार आहे. ही टॅक्सी हवेत तरंगत चालणार आहे. हिचा ताशी 60 ते 70 किलोमीटर एवढा वेग असेल.